तज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. वास्तुशास्त्रामध्ये दरवाजे खिडक्यांना खूप महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी दरवाजे खिडक्या म्हणजे वास्तूचे डोळे आहेत असं मानलं गेलं आहे. तर भौगोलिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून घरामध्ये उजेड, वारा, ऊन येण्याचं हे उत्तम माध्यम मानलं गेलं आहे. जेवढा प्रकाश घरामध्ये येतो तेवढंच आपलं घर हे फ्रेश वाटत राहतं. खिडक्या आहेत पण आजूबाजूला बिल्डिंगमुळे घरात जर उजेड येत नसेल तर अशा खिडक्यांचा काहीही उपयोग होत नाही. थोडक्यात काय तर घरातलं वातावरण प्रसन्न आणि फ्रेश राहण्यासाठी घराला खिडक्या असणं आणि त्या खिडक्यांमधनं ऊर्जा येणं गरजेचं आहे, म्हणजे प्रकाश येणं. आता घराला खिडक्या कोठे आणि कशा असाव्यात, किती असाव्यात याचे काही नियम वास्तुशास्त्राने सांगितलेत. जसं की या खिडक्या शक्यतो चौकोनी किंवा आयताकृती असाव्यात, अष्टकोनी, गोल, वाकड्या तिकड्या आकाराच्या नसाव्यात. खिडक्यांची संख्या ही नेहमी सम असावी, जसं दोन चार म्हणजे दोन्ही भाग जाणारी असावी. हा या पाहताना मात्र संडास बाथरूमच्या खिडक्या पकडू नका, मग मुख्य खिडक्या पकडा. दक्षिण आणि पश्चिम दिशेपेक्षा पूर्व आणि ईशान्य आणि उत्तर दिशेमध्ये खिडक्या जरा जास्ती असाव्यात. पूर्व, ईशान्य आणि उत्तर दिशेच्या खिडक्या या एखाद्या सेंटीमीटरपेक्षा किंवा एखाद्या इंचाने मोठ्या असल्या तर अधिक उत्तम. साऊथ वेस्टला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यामध्ये खिडकी शक्यतो बनवू नये आणि असेल तर ती बंद ठेवावी. नैऋत्य दिशेकडून येणारा उजेड हा शक्यतो घरात येऊ नये असं शास्त्र सांगतं. याचा अर्थ दक्षिण आणि पश्चिमेची बाजू तिकडून येणारा जो वारा प्रकाश आहे तो घरामध्ये येऊ नये, हा साधा सोपा नियम आहे. खिडक्या या घरात उघडणाऱ्या असाव्यात, पण आता सरकणाऱ्या आणि स्लायडिंग विंडोज आल्यात त्यामुळे तो प्रश्न मिटलाय. बऱ्याचदा खिडक्या आपटल्यानं भिंतीला भेगा पडतात, त्यावरही मार्ग काढणं गरजेचं असतं. तर खिडकीच्या बाहेर लावलेले सेफ्टी रेलिंग त्यामध्ये एवढा मोठा गॅप नसावा की त्यातून कोणीही आतमध्ये येईल. या खिडक्यांना पडदे असणं आवश्यक असतं. तर अगदी शेजारी शेजारी खिडक्या असतील आणि प्रत्येकाच्या घरातलं समोरासमोरचं दिसत असेल तर आता अशा काचा मिळतात की सकाळी किंवा रात्री दोन्ही वेळेस आपल्याला बाहेरचं दिसतं पण आतलं घरातलं मात्र बाहेरच्या लोकांना दिसत नाही. नवीन टेक्नॉलॉजी आहे. बरेच लोक खिडक्यांमध्ये पिंजरे टांगून ठेवतात, त्या पिंजऱ्यांमध्ये पक्षी असतात, तर असले उद्योग करू नका. दक्षिण दिशेला मोठी खिडकी असेल तर जांभळ्या रंगाच्या रिबीन त्यामध्ये पंचमुखी रुद्राक्ष बांधून त्या खिडकीस बांधून ठेवा, हा पारंपरिक उपाय आहे. ही आणि अशी बरीच माहिती तुम्हाला माझ्या आनंदी वास्तू पुस्तकामध्ये वाचायला मिळेल. आनंदी वास्तू पुस्तक हे तुम्हाला जर हवं असेल तर खाली जो नंबर येतोय त्यावर संपर्क साधा.
त्याचबरोबर ॲमेझॉन प्राईमवर आलंय माझ्या राशीला हा माझा चित्रपट आलेला आहे राशींवर आधारित. यात एका गाण्यामध्ये अगदी शेवटी ते गाणं आहे, तुमच्या बारा राशींची वैशिष्ट्य तीन मिनिटाच्या गाण्यामध्ये टाकलेली आहेत. तुमच्या राशीचं काय वैशिष्ट्य त्या गाण्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते मला जरूर सांगा. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर करा. त्याचबरोबर Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता तुम्हाला असं मी का वारंवार म्हणतो, तर मला आपलं एकच टार्गेट आहे की आपण सगळे आनंदियन्स आहोत, तर आपली कम्युनिटी ही दहा लाखापेक्षा जास्ती यूट्यूबवर व्हावी. फेसबुकवर सुद्धा आता ऑलरेडी आठ नऊ लाखापर्यंत आहोत आपण, तर ठिकठिकाणी दहा लाखाच्या पुढं म्हणजे वीस पंचवीस लाखापर्यंत आपली कम्युनिटी आणखीन वाढावी यासाठी हा प्रयत्न आहे. चांगल्या गोष्टींचा प्रचार प्रसार केला की पुण्यप्राप्ती होते, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना देखील हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. एवढी मोफत आणि एवढी छान माहिती मी तुम्हाला नियमित देतो, माझ्या दृष्टीने तो माझा केलेला सन्मान असेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.